नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त, तुम्ही सुद्धा मस्तच असाल. काही माणसं, काही नाती त्यांच्यासोबत आपल्या आयुष्यात अशी घेऊन येतात जी आपल्याला हवी हवीशी वाटतात. ती कोणाला सांगताही येत नाहीत आणि दाखवताही येत नाहीत, पण आपल्या मनाच्या कोपऱ्यात मात्र कुठेतरी कायम राहिलेली असतात. त्यावरूनच सुचलेली ही एक Kavita, तुझे माझे नाते. समोर असताना तू ओठातच शब्द थिजून जातात. समोर असताना तू ओठातच शब्द थिजून जातात. सोबत नसताना मात्र तुझ्या आठवणींची बरसात होते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. कळेल तुला मनातले सारे, या भीतीने नजर झुकलेलीच राहते. कळेल तुला मनातले सारे, या भीतीने नजर झुकलेलीच राहते. तरीही चुकून झालेली नजरानजर काळजात घर करून जाते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. भेट म्हणतात ज्याला तसे आपण भेटलोच नाही कधी. भेट म्हणतात ज्याला तसे आपण भेटलोच नाही कधी. फक्त तुझ्या दिसण्यानेच हृदयात रंगपंचमी होऊन जाते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. न बोलताच कळाया लागले माझे तुला नि तुझे मला. न बोलताच कळाया लागले माझे तुला नि तुझे मला. जशी की रात्र आणि चांदण्याची अव्यक्त मुलाकात होते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. विचारावं वाटलं बऱ्याचदा मनात काय नक्की तुझ्या. विचारावं वाटलं बऱ्याचदा मनात नक्की काय तुझ्या. पण अबोल ही हुरहुर तुझ्या आणखीनच जवळ घेऊन येते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. मला पाहिल्यावर तुझा चेहरा हसरा आणि तुला पाहिलं की माझा चेहरा लाजरा. मला पाहिल्यावर तुझा चेहरा हसरा आणि तुला पाहिलं की माझा चेहरा लाजरा. उत्कटतेची एक लाट दोघांच्याही मनात उसळून जाते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. नको सोडवूया गुंता हा, नकोच देऊया नाव याला काही. नको सोडवूया गुंता हा, नकोच देऊया नाव याला काही. अनोळखी ही ओढ जीवांची तुला नि मला पूर्ण करून जाते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते. न उलगडणारे असे तुझे नि माझे नाते.
अशी काही गोड नाती आपल्या आयुष्यात असतात ज्यांची कोडी न उलगडलेलीच बरी असतात. आपण त्यांचं कोडं उलगडायला गेलो की ती नातीच हरवून बसतात. अशा गोड नात्यांच्या आठवणींसह लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नवीन कवितेसह. तोपर्यंत मी तुमची #SPDSnehal.